सोशल मीडियाच्या दुष्परिणामांची चर्चा सातत्याने होत असते. मात्र कोपरगाव तालुक्यातील मनेगावमध्ये सोशल मीडियाच्या एका मेसेजमुळे ग्रामस्थांनी तत्परता दाखवल्याने वणव्याच्या तावडीतून अनेक झाडे वाचली आहे. मनेगाव हद्दीत वनविभागाने 15,000 झाडांची लागवड केली आहे. 5 वर्षांपूर्वी केलेल्या या वृक्षारोपणातून 20,000पेक्षा जास्त वृक्ष असलेले एक जंगल तयार झाले. तसेच अनेक जंगली प्राण्यांचे वास्तव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेजारी कोणीतरी शेताचा बांध पेटवल्याने ती आग वाऱ्यामुळे या जंगलात शिरली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. हा वणवा जंगलाला कवेत घेणार तोच व्हॉट्सअपवर एक मॅसेज आला, जंगलाला आग लागली आहे, विझवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. या एका मॅसेजने आगीच्या भक्ष्यस्थानी पडणारे जंगल वाचवलं आहे. मनेगाव येथील संरक्षित जंगलाला आग लागल्याचे शेजारीच राहणाऱ्या मच्छिंद्र गोरे व नानासाहेब झिंजुर्डे यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी तात्काळ गावचे सरपंच अण्णासाहेब गांगवे यांना सांगितले. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जात जंगलाला आग लागली आहे, आग विझवण्यासाठी मदतीची गरज आहे असा संदेश गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला. या संदेशाला प्रतिसाद देत शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ व तरुण हजर झाले व हे जंगल वणव्याच्या तावडीतून वाचवले. सरपंचांच्या मेसेजला प्रतिसाद देत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुखलाल गांगवे, किरण गांगवे, खंडेराव झिंजुर्डे, आदेश गांगवे या ठिकाणी हजर झाले. सुरुवातीला या 7 जणांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीला जास्त पसरू दिले नाही. यात हे 7ही जण किरकोळ जखमी झाले. मात्र त्यांनी त्याची पर्वा न करता लिंबाच्या पाल्याने वणवा विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गावातून शेकडो तरुण जंगलाकडे धावले व आगीवर नियंत्रण मिळवले. त्याचबरोबर वनविभागाच्या श्रद्धा पडवळ या देखील कर्मचाऱ्यांसह या ठिकाणी दाखल झाल्या. तत्पूर्वी सरपंच अण्णासाहेब गांगवे यांनी युवानेते विवेक कोल्हे यांना घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांनी तात्काळ गणेश कारखान्याचे अग्निशमन दल घटनास्थळी पाठवले. तसेच कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि राहता नगरपालिकेचे अग्निशमन दल हजर झाले. त्यांनी झुडपात लागलेली जी आग माणसांना विझवणे शक्य नव्हते ती आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुन्हा वणवा लागण्याचा धोका कमी झाला. या वणव्यामुळे 500पेक्षा जास्त झाडे जळाली असली तरी व्हॉट्सअपच्या एका मॅसेजमुळे हजारो झाडे वाचल्याचे समाधान या ठिकाणी सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून येत होते. एकीकडे सोशल मीडियाच्या दुष्परिणामांची चर्चा होत असते, परंतु सोशल मीडियामुळे विधायक कामे देखील होऊ शकतात हे यात दिसून आले. वणव्यामुळे झाडे होरपळलेली असली तरी त्यांना जर आता पाणी मिळाले तर ते पुन्हा उगू शकतात. त्यामुळे या झाडांना पाणी देण्याची आवश्यकता आहे. यासाठी जर वनविभागाने टँकर उपलब्ध केला तर गावातील तरुण श्रमदान करण्यास तयार असल्याची इच्छा यावेळी अनेक तरुणांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.